नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल अशी 10 मिनिटात बनवून तयार होणारी बटर चकली कशी बनवायची हे बघणार आहोत. बनवून अगदी 10 मिनिटात जरी तयार होणारी असली तरी खायला फार स्वादिष्ट लागते. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. टेस्टी, क्रंची, कुरकुरी आणि आतमध्ये पोकळ असणारी अशी आजची आपली चकली तयार होणार आहे. आपण बघू शकता येथे. तर त्यासाठी आपल्याला एक वाटी आपण येथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलं तेच वाटीने आपल्याला पाणी लागणार आहे 1 वाटी. 1 चमचा काळे तीळ, अर्धा चमचा जिरे आणि 2 ते 3 क्यूब आपल्याला बटरचे लागणार आहे आणि चवीपुरतं मीठ आपण येथे टाकून घेणार आहोत. तर सर्वप्रथम एका पॅनमध्ये 1 वाटी पाणी आपण टाकून घेऊया. फार झटपट बनवून तयार होते ही चकली आणि खायला अतिशय स्वादिष्ट अशी लागते. ज्यांना चकली खायला आवडते परंतु बनवता येत नाही ना, त्यांनी ही चकली नक्की एकदा ट्राय करा. आता पाण्यामध्ये आपण बटरचे क्यूब टाकून घेऊया. आता 2 बटरचे क्यूब एका वाटीसाठी पुरेसे आहेत. आता या पाण्याला आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे, परंतु त्यापूर्वी आपण यामध्ये जे काळे तीळ घेतलेले आहे 1 चमचा ते यामध्ये टाकून घेऊया. तर काळे तीळ टाकले की जिरे सुद्धा आपण यामध्येच टाकून घेऊ. आता जिरे आणि काळे तीळची टेस्ट फार छान लागते या चकलीमध्ये. आता थोडंसं चवीपुरतं म्हणजेच येथे 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता हा छोटा चमचा मीठ टाकलेला आहे आपण. आवश्यकतेनुसार तुम्ही मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा आपण किती तांदळाचं पीठ घेणार आहोत त्यानुसार सुद्धा आपलं मिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर यामध्ये थोडं थोडं करून आपण तांदळाचं पीठ टाकून घेऊया. तांदळाचं पीठ घेताना सुद्धा छान असं गाळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली चकली खुसखुशीत होते. आता लगेचच पटापट ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे, अजिबात वेळ न घालवता. छान असा याचा सुगंध सुटायला सुरुवात झालेली आहे, आपण बघू शकतात. पटकन असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्याची उकड काढून घ्यायची आहे. जशी आपण उकडीचे मोदक करण्यासाठी उकड काढतो ना, अगदी तशीच उकड आपल्याला यासाठी काढून घ्यायची आहे. आणि आपली उकड जेवढी छान होईल तेवढीच चकली आपली मस्त अशी खुसखुशीत होते. आणि बनवायला सगळ्यात सोपी चकली कुठली असेल तर ही तांदळाच्या पिठाची बटर चकली. हे बघा, आता हे मिक्स झालेलं आहे आपलं पूर्ण व्यवस्थित असं पाण्यामध्ये सर्व पीठ मिक्स झालंय.
आता यावर आपल्याला झाकण ठेवून याची 10 मिनिटं याला गॅस बंद करून ठेवायचा आहे. झाकण ठेवल्यानंतर आपण जराही गॅस चालू ठेवायचा नाहीये, नाहीतर पीठ जळण्याची शक्यता असते. आता 10 मिनिटं अशीच वाफ जाऊ द्यायची आहे, म्हणजे वाफेने ही छान उकडून निघतं पीठ. आता झाकण काढून घेऊया. आपण बघू शकता छान असा ह्याचा गोळा तयार होतो. याचाच अर्थ आपली उकड अशी छान अशी तयार झालेली आहे. आता हे सर्व मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता हे फार गरम असतं, तर गरम गरम असताना आपल्याला हाताने ह्याला मळता येत नाही, तर मग काय करायचं, एक वाटी घ्यायची आणि वाटीच्या साहाय्याने यामधल्या ज्या गाठी आहेत ना त्या छान अशा फोडून घ्यायच्या आणि मऊ करून घ्यायचं आहे पीठ. हे बघा, अशा पद्धतीने थोडं थोडं करून सर्व पीठ याच पद्धतीने आपण मऊ करून घेणार आहोत. वाटीने अशा गाठी फोडल्या की छान असा ह्याचा मऊसर असा घट्ट गोळा तयार होतो. आता थोडंसं थंड झालं की हाताच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजेच याचा डो बनवून तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, झटपट असा याचा डो सुद्धा बनवून तयार झालेला आहे आणि याला आपल्याला अजिबात रेस्ट वगैरे देण्याची गरज पडत नाही. इन्स्टंट अशी चकली असल्यामुळे लगेचच ही करायला घेतली तरी सुद्धा चालते. आता हेच चकलीचा सोऱ्या घेतलेला आहे मी, याला असं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ चिकटणार नाही सोऱ्याला. आता हे पॅक असा बसवून यामध्ये थोडं थोडं पीठ असं घट्ट भरून घ्यायचं आहे आपण, आणि यामध्ये हवा राहता कामा नये, नाही तर हवेमुळे चकली करताना चकलीचे तुकडे पडण्याची शक्यता असते. त्यामुळे दाबून दाबून व्यवस्थित हे सर्व पीठ या साच्यामध्ये भरून घेणार आहोत आपण. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर पहिल्यांदाच आपण रेसिपी बघत असाल तर चॅनलला नक्की एकदा भेट द्या. ते दिवाळी स्पेशल असे अनेक फराळाचे पदार्थ मी अपलोड केलेले आहेत, तर नक्की एकदा चॅनलला भेट द्या. हे बघा, आता हे पीठ व्यवस्थित असं भरलं की याच्या अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहे, गोल गोल अशा. चकली पाडताना एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चकली सुरुवातीलाच व्यवस्थित आपण अशी वळून घ्यायची आहे, म्हणजे ती छान असा तिचा आकार गोल गरगरीत होतो. आणि नंतर शेवटचं टोक, जिथून आपण पहिला टोकाला सुरुवात करतो तिथे शेवटचं टोक संपलं पाहिजे, म्हणजे सर्व चकल्या आपल्या एकसारख्या आकाराच्या गोल गोल गरगरीत येतात छान अशा. आता एक एक करून आपण 4-5 4-5 चकल्या करून लगेचच त्या तळायच्या आहे. तांदळाचं पीठ असल्यामुळे चकल्या लगेच पटकन सुकण्याची शक्यता असते व चकली सुकली तर त्याचे तुकडे पडण्याची शक्यता असते. हे बघा, आता अशा 5 चकल्या मी येथे करून घेतलेल्या आहे. दुसरीकडे तेल छान असं मी कडकडीत तापायला ठेवलेलं आहे एका कढईमध्ये. आता तेल कढईत आपण चकली सोडताना तेल छान असं कडकडीतच गरम पाहिजे. तेलाचं कमी जर गरम असेल तर चकली आपली तेलात विरघळण्याची शक्यता असते, हे येथे ध्यानात ठेवायचे आहे. आता चकलीवरचे बुडबुडे थोडेसे कमी व्हायला लागले की नंतरच आपण ही चकली पलटून घ्यायची आहे. त्याशिवाय अजिबात तिला हे करायचं नाहीये, झाऱ्याच्या साहाय्याने सरपायचं नाहीये. आता हळूहळू आपली चकली वरती तरंगलेली आपल्याला दिसत असेल, याचाच अर्थ छान अशी हलकी फुलकी आपली चकली बनून तयार झालेली आहे. आपण बघू शकता कलरही फार छान आलेला आहे आणि सुगंध सुद्धा फार छान सुटलेला आहे. मिनिटामध्ये आपले एक एक करून सर्व चकल्या बनवून तयार झालेल्या आहे. तर नक्की ट्राय करा ही झटपट अशी रेसिपी. कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. पुढची कुठली रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून सांगायला मला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.